नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बारवाड, कुन्नूर, भोज, कारदगा परिसरातील नागरिकांना दूधगंगा वेदगंगा नदीवर घाट बांधून महिला आणि इतरांची चांगली सोय व्हावी म्हणून इथले तीर्थक्षेत्र संगमावर आमदार शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नांनी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. या धोबी घाटाचा शुभारंभ आज खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत बारवाड इथं करण्यात आला. जेसीबी पूजन उपस्थित महिलांच्या हस्ते करून घाट बांधकामाचा शुभारंभ करण्यात आलाय. दूधगंगा वेदगंगा नदीला बारामाही पाणी असल्यानं पंचक्रोशीतील नागरिकांची गैरसोय होऊ नये. या ठिकाणी यात्राही मोठ्या प्रमाणात भरते. यावेळी महिलांना आंघोळीची व्यवस्था व्हावी, परीट समाजातील नागरिकांना कपडे धुण्यासाठी धोबी घाटाची गरज होती. ही समस्या ओळखून घाटासाठी निधी मंजूर केला असल्याचं आमदार शशिकला जोल्ले यांनी म्हटलं. हा घाट बांधण्यासाठी निधी मंजूर केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. याप्रसंगी ग्रामीण महिला मोर्चा अध्यक्ष सरोज जमदाडे, दत्तात्रय जाधव, भानुदास जाधव, संजय खोत, दिग जीवनधर मगदूम, भागोजी धनगर, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, प्रशांत पाटील, विनोद संकपाळ, संतोष चव्हाण, मलगोंडा पाटील, भरत गुरव, राजू मुगळे, सुहास ममदापुरे, प्रशांत मगदूम, गुंद गुंधरनंद निर्वाणे, किरण कांबळे, आप्पासाहेब बत्ते, संजय देसाई, धोंडीराम चौगुले यांच्यासह इतर उपस्थित होते. आभार संजय देसाई यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
वाल्याने खास धडपडलं ते कुन्नूर बारवाड हे कुन्नूर ते भोज पूल घ्यावं म्हणून, आणि कुन्नूर ते भोज झाला पण तिथं कुन्नूरवाले झाला. आणि ह्या भोज एम I D C ह्या लोकांनी ह्यो पूल लई महत्त्वाचा आहे आणि ह्यो पूल झाल्यानंतर अण्णा नक्कीच ह्यो मंजूर करणार ह्यात मला शंभर टक्के खात्री आहे. आणि ह्याबद्दल अण्णा वहिनींनी भरपूर कामं केलेले आहेत आणि खासदारकीचं तर काय डोक्यात विषय घ्यायचं काम नाही, काळजी करायचं काम नाही. आणि पहिला नारळ अण्णांनी फोडा तो आमच्या त्या ब्रिजचा फोडा म्हणून मी त्यांचा आभार मानतो.
कम बांधार उद्घाटन झालं दोन कोटी फिफ्टी फाईव्ह लॅकचं. तर त्याच पद्धतीनं हे संगम, कुन्नूर संगम हे माझ्या निपाणी मतदारसंघामध्ये एक पवित्र असं संगम आहे आणि ह्या संगमावरती संगमेश्वर मंदिर देखील खूप पुरातन आहे आणि ह्या पुरातन मंदिरच्या यात्रेसाठी इथं खूप लोक येतात महाराष्ट्र कर्नाटकातून आणि खूप इसाळीला मोठी जात्रे यात्रा असते आणि त्याच्यासाठी इथं नदीला जे काही प्रोटेक्शन वॉल पाहिजे होतं, बारवाड आणि कुन्नूर ब्रिज तरी आपण तीन चार वर्षाच्या पूर्वी केलं होतं आणि त्याला एक प्रोटेक्शन वॉल देखील आता पूर्णत्वाकडे या लागले. आणि एक आज आनंदाचं बातमी म्हणजे खूप महिला त्या ह्या संगमावरती यात्रेच्या निमित्तानं आंघोळीसाठी किंवा सर्व महाशिवरात्रीला आंघोळीसाठी आपले जे काही जनता इथं येते त्यावेळेला इथं कुठलाही त्यांना त्रास होऊ नये आणि घसरून नदीत जायचं वगैरे जे काही प्रॉब्लेम होत आहे म्हणून आज पन्नास लाखाचा निधी आपल्या ह्या संगमावरती घाटासाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे आणि आता त्याचं उद्घाटन देखील झालेलं आहे. इथं आल्यानंतर माझे बंधू आणि बहिणी सांगितलं की एकाच बाजूला घाट नको, ह्या संगमाला असं सर्कलमध्ये सेमी सर्कलमध्ये घाट पाहिजे म्हणून सांगितलं. तर आताच मी आणि अण्णासाहेबजी आपल्या कॉन्ट्रॅक्टर सोबत बोललं की अजूनही जास्तीचं फंड लागलं तरी देखील आम्ही द्यायला तयार आहे आणि ते सर्कलमध्ये घाट व्हायला पाहिजे, कारण दोन्ही बाजूला आंघोळीचा व्यवस्था किंवा पूजेचा व्यवस्था हे होणं गरजेचं आहे म्हणून आपण ते ते देखील आता कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे आणि त्याच पद्धतीचा घाट इथं निर्माण करणार आहे आणि त्याला अजूनही निधी लागला तर परत आणि आपण निधी आणून देऊन ते घाट संपूर्णत्वाकडे न्यायचं आपण नक्कीच करणार आहे. तर आता ह्याला देखील पन्नास लाखाचा निधी आज उद्घाटन झालेलं आहे. ब्रिज व्हायला पाहिजे त्याच्यासाठी हे पण करून दिलंय. आता पुढचं तुमचं ब्रिजचं जे काही इथं ब्रिज पाहिजे ते पण आपण मंजूर करून नक्की नक्की देत आहोत.
हे महत्वाचं आहे. आणि हे पूर्ण कुन्नूर भोज सगळ्यासाठी एम I D.
दवाखान्याला जायला गरजेचं आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.